नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa मध्ये आपलं स्वागत. करमाळा तालुक्यातील जिल्हा परिषदेचे सहा गट आणि पंचायत समितीच्या बारा गणासाठी काल अतिशय चुरशीनं मतदान झालेलं आहे. दोनशे चव्वेचाळीस मतदान केंद्रावरती हे मतदान झालेलं असून एक लाख अठ्ठावीस हजार आठशे सोळा मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. या निवडणुकीचा उद्याच्याला निकाल आहे. सोमवारी नऊ तारखेला करमाळा येथील शासकीय गोदाम येथे हा निकाल असणार आहे. याची तयारी प्रशासनाकडून पूर्ण करण्यात आलेली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी अनिल कारंडे यांच्याकडून ही माहिती देण्यात आलेली आहे. नेमकं ही मतमोजणी कशी असेल याबाबतची आपण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. मिळालेल्या माहितीनुसार अठरा फेऱ्यांमध्ये सोळा टेबलवरती ही मतदान मोजणी प्रक्रिया होणार आहे. दोन टेबलवरती पोस्टल मतमोजणी असणार आहे. असे एकूण अठरा टेबल असणार आहेत. तत्पूर्वी नेमकं कोणत्या गटात किती मतदान झालं होतं हे आपण पाहूयात. पांडे जिल्हा परिषदेच्या गटामध्ये बावीस हजार नऊशे एकोणसाठ मतदान झालं होतं. वीट जिल्हा परिषदेच्या गटामध्ये तेवीस हजार एकोणीस मतदान झालं होतं. कोर्टी जिल्हा परिषदेच्या गटामध्ये बावीस हजार तीनशे बारा, चिकलठाण एकोणीस हजार तीनशे बावन्न, वांगी एकोणीस हजार सहाशे पंचावन्न व केम जिल्हा परिषदेच्या गटामध्ये एकवीस हजार पाचशे एकोणीस मतदान झालं होतं. नेमकं ही मतमोजणी प्रक्रिया कशी होईल हे आपण पाहूयात. प्रशासनाची याची पूर्ण तयारी झालेली आहे. हे जी टेबल आहेत त्याची मतमोजणी जी आहे पोस्टल मतमोजणीसाठी दोन टेबल असणार आहेत, तर ईव्हीएम वरची जी मतमोजणी आहे ती सोळा टेबलवरती होणार आहे. एक ते आठ या टेबलवरती पहिला गण व नऊ ते सोळा टेबलवरती दुसरा गण, याप्रमाणे एका गटात दोन गणांची मतमोजणी तीन फेऱ्यांमध्ये संपणार आहे. ही जी प्रक्रिया आहे ती नेमकी कशी असेल हे तुम्हाला पुढे सांगतोय. पांडे गट जो आहे, पांडे गटातील पांडे व रावगाव हे दोन गण आहेत. त्यामध्ये पांडे गटाची जी मतमोजणी आहे ती पांडे पांडे गटाची पांडे गणाची जी मतमोजणी आहे त्यामध्ये तेवीस मतदान केंद्रांवरती मतदान प्रक्रिया झाली होती. त्यात नऊ ते सोळा यामध्ये बावीस ते चव्वेचाळीस या मतदान केंद्राची मतमोजणी होणार आहे. पहिल्या फेरीमध्ये तीन फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी असणार आहे. तर रावगाव गणाची देखील एक ते एकवीस या मतदान केंद्रावरची मतमोजणी ही तीन फेऱ्यांमध्ये संपणार आहे. त्यानंतर वीट जिल्हा परिषदेच्या गटामध्ये वीट व हिसरे हे जे गण आहेत त्यामध्ये नऊ एक ते आठ ही जी गण एक ते आठ या टेबलवरती हिसरे या गणाची मतमोजणी होणार आहे. त्यामध्ये तेवीस मतदान केंद्र बावीस मतदान केंद्रांवरती मतदान घेण्यात आलं होतं. त्यावरती चव्वेचाळीस ते सहासष्ट मतदान केंद्राची मतमोजणी होणार आहे. त्यानंतर वीट जिल्हा परिषदेचा जो गट आहे त्यातील वीट गणामध्ये अठरा मतदान केंद्रांवरती मतदान घेण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणी सदुसष्ट ते चौऱ्याऐंशी या मतदान केंद्रांवरची मतमोजणी होणार आहे. त्यानंतर कोर्टी जिल्हा परिषदेचा जो गट आहे त्या गटामध्ये कोर्टी हा जो गण आहे तिथे चोवीस मतदान केंद्रांवरती मतदान घेण्यात आलं होतं. तीन फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार असून यामध्ये ही फेरी क्रमांक सात ते फेरी क्रमांक नऊ यामध्ये मतमोजणी होणार आहे. त्यामध्ये पाच ते ही जी फेरी आहे त्यामध्ये पंच्याऐंशी ते एकशे आठ या मतदान केंद्रांवरची मतमोजणी होणार आहे. त्याशिवाय कोर्टी जो गण आहे तो म्हणजे कोर्टी गटातील केतूर गणामध्ये वीस मतदान केंद्रांवरती मतदान झालं होतं. ही सातवी फेरी आहे. सात ते दहा सात ते नऊ या फेऱ्यांमध्ये येथील मतमोजणी होणार आहे. टेबल क्रमांक नऊ ते सोळा वरती ही मतमोजणी होणार असून यामध्ये तीन फेऱ्यात ना म्हणजे एकशे नऊ ते एकशे अठ्ठावीस मतदान केंद्रांवरची मतमोजणी या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर चिकलठाण जो गट आहे चिकलठाण गटामध्ये चिकलठाण व उमरड हे गण आहेत. यामध्ये चिकलठाण गणामध्ये एकोणीस मतदान केंद्रांवरती मतदान झालेलं होतं. त्यामध्ये तीन फेऱ्या होणार आहेत. दहा ते बारा या तीन फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार असून टेबल क्रमांक एक ते आठ या टेबलावरती एकशे एकोणतीस ते एकशे सत्तेचाळीस मतदान केंद्रावरची मतमोजणी होणार आहे. त्यानंतर उमरड हा जो गण आहे चिकलठाण गटातील उमरड गणामध्ये अठरा मतदान केंद्रांवरती मतदान झालं होतं. त्यामध्ये एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे पासष्ट या मतदान केंद्रांवरची मतमोजणी होणार आहे. त्यानंतर वांगी जिल्हा परिषदेचा जो गट आहे त्यामध्ये वांगी व जेऊर हे दोन गण आहेत. यामध्ये एक ते आठ टेबल जी आहे त्यामध्ये जेऊर गणातील मतमोजणी होणार आहे. येथे सतरा मतदान केंद्रांवरती ही मतदान प्रक्रिया झालेली होती. त्यामध्ये एकशे सहासष्ट ते एकशे ब्याऐंशी या मतदान केंद्राची मतमोजणी होणार आहे. त्यानंतर वांगी जिल्हा परिषदेच्या गटातील वांगी गण जो आहे त्या गणात एकवीस गणामध्ये मतमोजणी एकवीस मतदान केंद्रांवरती मतदान प्रक्रिया झाली होती. त्यामध्ये तेरा ते सोळा ही जी फेरी आहे त्यात एकशे त्र्याऐंशी ते दोनशे तीन ह्या मतदान केंद्रावरची मतमोजणी येथे होणार आहे. नऊ ते सोळा या टेबलवरती हे मतमोजणी होणार आहे. त्यानंतर शेवटचा जो गण शेवटचा जो गट आहे तो म्हणजे केम. केम जो गटामध्ये केम व साडे हे गण आहेत. साडे गणात एकवीस मतदान केंद्रांवरती मतदान प्रक्रिया झाली होती. त्याची मतमोजणी एकशे दोनशे चार ते दोनशे चोवीस मतदान केंद्रावरचं मतदान हे टेबल क्रमांक एक ते आठ यामध्ये होणार आहे. तर केम गण जो आहे तिथे सोळा, सतरा आणि अठरा या मतदान या फेरीमध्ये ही मतमोजणी होणार आहे. वीस मतदान केंद्रावर ही मतदान प्रक्रिया झाली होती. त्यातील दोनशे पंचवीस ते दोनशे चव्वेचाळीस ही जी मतदान केंद्र आहेत त्याची ही मतमोजणी होणार आहे. तीन फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी असणार असून यामध्ये नेमके उद्याच्याला निकाल कसा असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. करमाळा तालुक्यात महा करमाळा तालुका विकास आघाडी विरुद्ध भाजप राष्ट्रवादी अर्थात शिंदे बागल एकत्रितपणे या निवडणुकीत उतरलेले होते. तर आमदार नारायण आबा पाटील यांची करमाळा तालुका विकास आघाडी ही स्वतंत्रपणे या निवडणुकीत उतरलेली होती. काही ठिकाणी तुतारीचे उमेदवार निवडणूक रिंगणात होते तर काही ठिकाणी शिवसेना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. नेमके ही जी मतमोजणी आहे ती उद्या सकाळी दहा वाजता मतमोजन मोजणी प्रक्रिया सुरू होणार आहे. साधारणतः पाच वाजेपर्यंत अंतिम आकडेवारी लक्षात येणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून ही मत माहिती देण्यात आलेली आहे. मात्र पहिल्या फेरीनंतर मतदारांचा कल हा लक्षात येणार आहे. नेमका निकाल काय असेल याची उत्सुकता सर्वांना लागलेली आहे. ही मतदान मोजणी जी प्रक्रिया आहे, जसे निकाल आपल्या हाती येतील तसे अपडेट या काय सांगताच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. धन्यवाद.